Ahmednagar राष्ट्रीय समाज पक्ष आगामी लोकसभा निवडणूक स्वबळावर लढणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश सचिव रवींद्र कोठारी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. Ahmednagar राष्ट्रीय समाज पक्ष आगामी लोकसभा निवडणूक स्वबळावर लढणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय समाज पक्षाचे सचिव रवींद्र कोठारी यांनी शासकीय विश्रामगृह या ठिकाणी झालेल्या पत्रकार परिषदेत राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका मांडली आहे. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य प्रल्हाद पाटील, जिल्हाध्यक्ष शहाजी कोरडकर, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शेख रमजान, शेख वरकटे, जिल्हा सरचिटणीस आत्माराम कुंडकर, जिल्हा संपर्क प्रमुख चिमाजी खामकर, प्राध्यापक अमोल क्षीरसागर, कर्जत शहराध्यक्ष सोनू भिसे आदींची उपस्थिती होती.
प्रथम सर्वांनाच मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका या निमित्तानं आज एक पत्रकार परिषद जी घेत आहोत, त्या पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष माननीय नामदार महादेवरावजी जानकर साहेब यांच्या आदेशाने राष्ट्रीय समाज पक्ष लोकसभा निवडणूक स्वबळावर लढणार आहे आणि त्याकरिता नगर जिल्ह्याच्या दोन्ही जागा राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढणार आहे, अशी माहिती खुद्द जानकर साहेबांनीच मागील आठवड्यात श्रीरामपूर येथील कार्यक्रमात दिली आहे. आणि त्याचबरोबर नगर दक्षिणकरता माझी स्वतःची उमेदवारी त्यांनी घोषित केलेली आहे. तर मी या आपल्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की साहेबांनी आदेश दिलेला असल्यामुळं मी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने लढणार आहे आणि साहेबांनी जे आदेश दिलेला आहे त्याचं पालन करण्याच्या विषयाने आपण तळागाळापर्यंत या निवडणुकीकरता लोकांमध्ये जाण्यासाठी सज्ज आहोत, हेच मी तुम्हाला आजच्या निमित्तानं सांगतो. राष्ट्रीय समाज पक्षाच्या बांधणीसाठी आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये आणि सर्व गावागावामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते पूर्ण दौरे करत आहेत. आता ह्या सगळ्या दौऱ्याच्या निमित्तानं बूथ बांधणी आणि सर्व पक्षाची संघटना मजबूत करणं या सगळ्या गोष्टीबरोबरच शेतकऱ्यांचे प्रश्न, आज कांदा निर्यातीचा प्रश्न आहे, त्याच्यावरचं काय आंदोलनं, नंतर अंगणवाडी सेविकाचा मध्ये एक मोर्चा होता, त्याला दिलेला राष्ट्रीय समाज पक्षाचा पाठिंबा, दूध दरवाढीचा जो विषय आहे, शासनाने जरी पाच रुपये दिलेले असले तरी इतक्या जाचक अटी लावलेल्या आहेत की त्या शक्यच नाही प्रत्येक दूध उत्पादकाला त्या पूर्ण करण्याच्या. असे शासनाचे जे काही निर्णय आहेत त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आम्ही गेले दोन महिन्यापासून हा सगळा प्रयत्न करतो आहोत आणि त्या निमित्तानं आमची सर्व यंत्रणा चालू आहे.
अ, नमस्कार, मी प्राध्यापक अमोल बाळासाहेब क्षीरसागर, राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आज कर्जत अहमदनगर या ठिकाणी रेस्ट हाऊसमध्ये आपण अ, पक्षाच्या अहमदनगर दक्षिण उमेदवाराच्या संदर्भामध्ये आहोत. अ, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब यांच्या आदेशाने आम्ही अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे अ, जानकर साहेबांनी घोषित केलेले उमेदवार पक्षाचे प्रदेश सचिव माननीय रवींद्रभाऊ कोठारी यांच्या उपस्थितीमध्ये आहोत आणि त्यांच्या अ, उमेदवारीच्या संदर्भामध्ये आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.
N T V news Marathi, Ahmednagar.